इथं सर्वतीर्थ टाकेदला आलेला आहे आणि इथल्या स्थळाची माहिती, ज्यावेळेस सीतामाईचं रावणाने अपहरण केलं त्यावेळेस सीतामाईला वाचवण्यासाठी जटायु पुढं आला आणि इथं जटायूचं आणि रावणाचं तुंबळ युद्ध झालं. त्या युद्धामध्ये जटायु खूप जखमी झाला, त्याचे पंख छाटले गेले आणि तो इथं एकदम मरणासन्न अवस्थेमध्ये इथं थांबला. त्यानंतर ज्यावेळेस राम आणि लक्ष्मण सीतामाईचा शोध घेण्याकरता ह्या वाटेने निघाले त्यावेळेस त्यांना इथं जटायु मरणासन्न अवस्थेमध्ये दिसला. त्यावेळेस जटायूने सांगितलं की मला तहान लागलेली आहे, मला पाणी पाजून मला मुक्ती द्या. त्यावेळेस रामाने इथं बाण मारून पाणी काढलं आणि ते पाणी जटायूला पाजलं. त्यानंतर जटायु गतप्राण झाला, म्हणजे त्याला मुक्ती मिळाली. असा इथला इतिहास आहे, आध्यात्मिक इतिहास आहे. Thank you. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. मग सर काही बोलायचं
आणि हे लिंगाविषयी काय सांगता येईल?
मनात
लावून घ्या.
अजून आहे का? नाही काय तुमच्या मनातली इच्छा किंवा तुमचं काही म्हणजे ध्येय आहे बा, माझं हे पूर्ण होणारच का, तर त्या हिशोबाने ते त्याची स्थापना केलेली आहे.
हां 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 हां. ओके. अच्छा.
आणि जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही, जर होतच नसेल तर ते लिंग बाहेर येणार नाही.
येणार नाही. अच्छा. संतोष भाऊ बोलले तसं, बरोबर ना?
हां हां हां, बरोबर बरोबर.
तुमच्या हाताने फक्त ते पूर्ण घ्या ना.
ते गेले, ते भाऊ घेऊन गेले.
असंच घेऊन जा पूर्ण. जाऊ द्या ना, ते हे तर येऊ द्या पिंड ते.
आलं
फक्त आपल्या एरियात असतं ना, म्हणजे समजा कोणाचं का होईना, आपला देवगण आहे पुढे.
थोडक्यात तू त्याच्यासाठी भगवान झाला असता.
त्याच्या मापाचं वेगळं केलं असतं आणखी.
घे, घे. आणि हा जो कुंड आहे बाण मारलेला हा आहे का तो आहे?
नाही, बाण इकडे मारलेला आहे, पण त्याची प्रतिकृती म्हणजे तिथं जास्त कोणी त्रास देऊ नये म्हणून ते इकडे हे केलेलं आहे.
अच्छा, बाण तिकडे मारलेला आहे.
तिथून इकडे आहे. पण याची जी लेवल आहे ती तशीच असते, बारमाही लेवल तशीच असते.
ओके. हां हां. ओके.
आणि हे पूर्ण शुद्ध पाणी आहे, याच्यामध्ये काही कुठलाही जीवजंतू टिकत नाही, पूर्ण अल्कलाईन पाणी म्हणतो ना आपण, पाणी आहे,
ह्या पाण्यामध्ये का? अच्छा. आणि मग त्या कुंडामध्ये एक झरा आहे, खालून स्ट्रीम आहे, ती कसली आहे?
खालूनच आहे, खालून पास होतो.
ओके. बाबा, तुम्हाला काय सांगता येईल का याच्याविषयी? आता त्या कुंडात एक झिरा निघतो, झिरा.
बाबांना वरती येऊन द्या ना.
हा, बाबा सांगते ना काही माहिती त्यांना असेल तर.
कोणत्या कुंडातला?
ह्या ह्या खालच्या मोठ्या कुंडात.
हे ज्या कुंडातला पाणी जे चालतंय, रामाने पाठीमागं बाण मारलं,
हा हा. बाण तिकडे उमरा खाली मारला का? बर.
जटायु मंदिराखालून इकडे निघतंय.
हा हा. ओके.
ते पाणी कोणतं? सर्व तीर्थ, म्हणजे जेवढे तीर्थ हा आहेत तेवढे.
हा हा. बर.
आणि हे जे तीर्थ आहे हे प्रयाग तीर्थ आहे.
हा हा. बर.
हे ज्या वेळेस रामाने बाण मारला ते पाणी काढलं, हे उशिरा आलं, ते जटायूला पाजलं, हे पाजलं नाही, मग हे बाजूला थांबवलं.
हा हा. हम्म. हा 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 हा.
मग आज 24 तास ही मोटर जरी चालली, पाणीच लेवल राहणार.
बर.
तेवढीच ही डायरेक्ट प्यायला वापरता का तुम्ही?
वा वा
हो,
वा वा.
कुंभमेळ्याचं महत्व.
एकदम शुद्ध पाणी आहे ना, एकदम शुद्ध पाणी आहे.
सर्दी सुद्धा होणार नाही,
क्या बात है,
सर्दी सुद्धा होणार नाही.
द्या बरं थोडंसं.
कुंभमेळ्याचं महत्व पहिली.
क्या बात.
ते सर्व तीर्थ.
अच्छा.
आणि कुंभमेळ्याला इथं, कुंभमेळ्याला येतात मग इथं, इथे पण, इथं पण कुंभमेळा होतो.
हो, कुंभमेळा होतो.
ओके, म्हणजे कुंभमेळ्याची सुरुवात इथून होते.
सुरुवातीतून मिळते.
वा वा. तुमचं काय नाव म्हणले?
वामन खंडू साबळे.
साबळे. अरे वा, छान. तुम्ही इथलेच का?
हो, आडसर बुद्रुक.
ओके.
छान माहिती दिली.
बोलो प्रभू रामचंद्र भगवान की हर हर जय भवानी.
जय महादेव, जय शिवाजी.